ओतूर पोलीस ठाणे आज निवेदन देण्यात आले. आदिवासी महिलेला शिवीगाळ केल्याप्रकरणी रोहिदास बोंडवे या व्यक्तीने आदिवासी महिलेला अपशब्द बोललेला आहे. माकडी, तुला मी घाबरत नाही, पोलीस स्टेशनला मी घाबरत नाही, तू काय आमदाराच्या पोटीची आहे का, असे अनेक शब्द वापरण्यात आले. त्याच विरुद्ध आरोपीला कठोर कारवाई व्हावी व लगेच अटक व्हावी यासाठी बिरसा ब्रिगेड जुन्नरच्या वतीने निवेदन देण्यात आले. निवेदन देण्यासाठी कार्यकर्ते उपस्थित होते. बिरसा ब्रिगेड अध्यक्ष राजू मुठे यांनी सांगितले, जर आरोपीला अटक केली नाही तर जुन्नर तालुक्यामध्ये मोठं आंदोलन करण्यात येईल. आदिवासी महिलेचा अपमान करणाऱ्याला लवकरात लवकर अटक करण्यात यावी यासाठी पोलीस ठाण्यामध्ये निवेदन देण्यात आले. अनेक मान्यवर उपस्थित होते, कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये बिरसा ब्रिगेडचे संपर्क प्रमुख साधू मेंगाळ यांनी सांगितले आहे, जर आरोपीला अटक झाली नाही, अट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला नाही तर जुन्नर तालुका बंद करील.